काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री गोंदवलेकर महाराज यांचे काही श्रेष्ठ शिष्य या डॉक्टर वा. रा. अंतरकर लिखित चरित्रात्मक पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. साधक हो, आजपासून आपण श्री महाराजांचे थोर शिष्य परमपूज्य श्री भैय्यासाहेब मोडक यांचे संक्षिप्त चरित्र ऐकणार आहोत. भैय्यासाहेब मोडक हे इंदोरचे राहणारे असून त्यांचे मूळचे नाव हरी असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव दाजीसाहेब असे होते. दाजीसाहेबांकडे इतकी संपत्ती होती की ते इंदोरचे त्यावेळचे राजे तुकोजीराव होळकर यांना कर्ज देत असत. त्यांच्या घरात एक तळघर होते. त्यात रुपयांच्या राशी पडलेल्या असत व पैसे देताना हातांनी न घेता घमेल्यांनी दिले जात असत. परंतु ही सर्व संपत्ती दारू व बाई या दोन व्यसनांपायी खलास झाली. त्यातच त्यांनी एकदा तुकोजीरावांच्या थोबाडीत मारल्यामुळे त्यांना इंदोर सोडून सपत्नीक उज्जैनला राहावे लागले होते. आनंदसागरांच्या नंतर सुमारे एक वर्षांनी त्यांची व श्री महाराजांची गाठ पडली. त्यावेळी तुला देव पाहिजे की वैभव पाहिजे असे श्री महाराजांनी त्यांना विचारले तेव्हा मला देव पाहिजे असे श्री भैय्यासाहेब म्हणाले. त्यावर हातात झोळी धरावी लागेल असे श्री महाराज म्हणाले. भैय्यासाहेबांनी ते कबूल केले. त्यावर तुला देव भेटेल असे श्री महाराज म्हणाले. पुढे भैय्यासाहेबांना धंद्यात खोट आली व अतोनात नुकसान येऊन सर्व पैसा गेला. अत्यंत निकृष्ट अवस्था आली. पुढे ते पुण्यास आले व त्यांना अक्षरशः माधुकरी मागून आणून उदरनिर्वाह करावा लागत होता. परंतु तरीसुद्धा श्री महाराजांनी मला आनंदात ठेवले आहे असे ते म्हणत. त्यावेळच्या पुण्याच्या मुक्कामात ते तुलसीदासांचे श्रीरामचरितमानस सांगत असत. ते सांगत असताना पुष्कळदा श्री महाराजांच्या गोष्टी दृष्टांत किंवा समांतर दाखले म्हणून सांगत. तेथे श्रवणाला जी फार थोडी माणसे असत त्यामध्ये तेथील एक इंजिनियर श्री अण्णासाहेब मनोहर या नावाचे एक गृहस्थ होते. त्यांनी त्या श्रीमहाराजांच्या गोष्टी ऐकून हे साधू कोण व कुठे असतात असे विचारले व ते 1913 मध्येच समाधिस्थ झाल्याचे ऐकल्यावर त्यांची फार निराशा झाली.
काय केले तर ते पुन्हा दिसतील असे त्यांनी विचारल्यावर श्री भैय्यासाहेब म्हणाले, श्री महाराजांना नामस्मरण फार आवडत असे. ते तुम्ही केलेत तर तुम्हास ते अवश्य भेटतील. हे ऐकल्यानंतर श्री मनोहरांनी ताबडतोब जप करण्याचा सपाटा लावला. श्री भैय्यासाहेबांच्या वडिलांच्या व्यसनाधीनतेमुळे भैय्यासाहेबांना काही शिल्लक राहणार नाही या विचाराने त्यांच्या मामाने त्यांच्याकरिता रुपये 5000 ठेवले होते. पण ते पैसे त्यांना दाजीसाहेबांच्या मृत्यूनंतर द्यावे अशी अट घालून ठेवली. दाजीसाहेबांना हे कळल्यावर त्यांनी भैय्यासाहेबांना ते पैसे मामाकडून आणण्यास सांगितले. परंतु पैसे दाजीसाहेब मेल्यानंतरच भैय्यासाहेबांना द्यावयाचे आहेत, अगोदर नाही असे मामांनी स्पष्ट सांगितले. ते ऐकल्यावर तुला माझ्यापेक्षा पैसा अधिक झाला का असे भैय्यासाहेबांना विचारले. त्यांनी नाही म्हटले तरी वडिलांना पटेना व सुरा घेऊन भैय्यासाहेबांचा खून करावयास निघाले. त्यामुळे घाबरून जाऊन भैय्यासाहेब दाराबाहेर पडले. पुढे श्री महाराजांची इंदोरमध्ये गाठ पडल्यावर त्यांनी भैय्यासाहेबांना परमार्थ पाहिजे असेल तर वडिलांच्या पायावर डोके ठेवून येण्यास सांगितले. ते घाबरले व श्री महाराजांना म्हणाले, ते माझा सुऱ्याने खून करायला तयार आहेत आणि आपण हे काय सांगता? त्यावर श्री महाराज म्हणाले, काही झाले तरी ते तुझे वडील आहेत. परमार्थ पाहिजे असेल तर हे केले पाहिजे. तेव्हा त्याशिवाय गत्यंतर नाही हे पाहिल्यावर भैय्यासाहेब वडिलांकडे उज्जैनला गेले. तेथे ते त्यांच्या खोलीत गेले तेव्हा त्यांचे वडील बसलेले होते. भैय्यासाहेबांनी त्यांच्या पायावर डोके ठेवले. त्यांनी त्यांच्याकडे पाहिले व कोण, भैय्यासाहेब का? असे म्हटले. परंतु भैय्यासाहेब नमस्कार करून तात्काळ निघाले व तडक स्टेशनकडे गेले. ते गेल्यावर वडिलांचा राग उफाळून आला व बायकोला हाक मारून भैय्यासाहेब कोठे गेले ते पाहावयास सांगितले. ते बायकोला महाराज म्हणत, पण तीही तशीच सत्वशील होती. तिने इकडे तिकडे पाहिले, परंतु ते कोठेही न दिसल्यामुळे तसे यजमानांना सांगितले. परंतु ती आपल्या मुलाला झाकते आहे असे वाटून तुला भैय्यासाहेब माझ्यापेक्षा अधिक झाला का असे दरडावून विचारले. तेव्हा तिने त्यांच्या पायावर हात मारून तसे नाही असे शपथपूर्वक सांगितले व भैय्यासाहेब खरोखरच दिसत नसल्याचे सांगितले. तेव्हा संतापाने सुरी कमरेला लावून ते स्टेशनवर गेले. परंतु एक दोन डबे धुंडूनही भैय्यासाहेब सापडले नाहीत. इतक्यात गाडी सुटली व भैय्यासाहेब निघून गेले. मग श्री महाराजांकडे जाऊन त्यांना सर्व हकीकत सांगितली. तेव्हा ते म्हणाले, माझ्या माणसाला हात लावण्याची कोणाची ताकद आहे पाहू दे. मी त्यांच्या हातात नंगी तलवार देतो. माझ्या माणसाला तो कसा धक्का लावील तेच मी पाहीन. भैय्यासाहेब त्यांच्या कसोटीला उतरले होते. शेवटी भैय्यासाहेबांचे वडील त्यांच्याकडे येऊन तिथेच त्यांचे देहावसान झाले.
असो. साधक हो, पुढील भागात देखील आपण परमपूज्य श्री भैयासाहेब मोडक यांच्याबद्दलची आणखी माहिती ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.